रिटायरमेंट प्लॅनिंग म्हणजे फक्त सेव्हिंग नव्हे, तर हुशार गुंतवणूक. E P F, P P F आणि एन पी एस नेमकं कोण देणार तुमच्या उतरत्या वयात सिक्युरिटीची गॅरंटी? आज आपण उलगडणार आहोत सगळे फायदे, तोटे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जास्त परतावा नेमकं कोण देतं. चला तर मग सुरू करूया E P F versus P P F versus N P एसची धमाकेदार तुलना. E P F म्हणजेच employee provident fund, P P F म्हणजेच पब्लिक प्रोव्हिडंट फंड आणि एन पी एस म्हणजे नॅशनल पेन्शन सिस्टीम. आता या सर्व स्कीमचे हेल्दी कंपॅरिझन पाहूयात. E P F ही गुंतवणूक पगारदार व्यक्तींसाठी सर्वात विश्वासाचा पर्याय. पी पी एफ करमुक्त आणि पूर्णपणे सुरक्षित सरकारी योजना आहे. एन पी एस ही गुंतवणूक दीर्घकालीन आणि सर्वाधिक परतावा देणारा पर्याय आहे. ई पी एफमध्ये कर्मचारी आणि मालक दोघांकडूनही दरमहा योगदान जमा केले जाते आणि त्यावर सरकार एक निश्चित व्याजदर प्रदान करते. पी पी एफमध्ये गुंतवलेल्या पैशांवर मिळणारे व्याज आणि मॅच्युरिटीनंतर मिळणारे उत्पन्न हे करमुक्त असते. ही योजना पंधरा वर्षांची लॉक इन योजना असून जी प्रत्येकी पाच वर्षांनी वाढवता येते. एन पी एस ही गुंतवणूक दीर्घकालीन आणि सर्वाधिक परतावा देणारी आहे. एक बाजार संलग्न योजना आहे जी इक्विटी, कॉर्पोरेट बॉन्ड आणि सरकारी सिक्युरिटीजमध्ये गुंतवणूक करते. सलग पाच वर्षांच्या नोकरीनंतर ई पी एफ मधून पैसे काढल्यास कोणताही कर लागत नाही. ई पी एफ आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी आठ पॉईंट पंचवीस टक्के इतका व्याजदर आहे, तर पी पी एफ वर सात पॉईंट एक टक्के व्याजदर मिळतो आणि एन पी एसने सरासरी नऊ पॉईंट अकरा टक्के परतावा दिला आहे. सलग पाच वर्षांच्या नोकरीनंतर ई पी एफ मधून पैसे काढल्यास कोणताही कर लागत नाही. सुरक्षित आणि करमुक्त परतावा मिळवू इच्छिणाऱ्यांसाठी पी पी एफ सर्वात उत्तम पर्याय. कमी जोखमीवर जास्त परतावा मिळवू इच्छिणाऱ्यांसाठी एन पी एस सर्वात उत्तम पर्याय, जो ई पी एफ आणि पी पी एफ पेक्षा लक्षणीयरित्या जास्त आहे. गुंतवणूकदार स्वतःचे फंड मॅनेजर आणि गुंतवणूक गुणोत्तर निवडू शकतात. यात एका कलमाअंतर्गत अतिरिक्त पन्नास हजारापर्यंतची कर सूट सुद्धा निवृत्तीनंतर उपलब्ध होते. साठ टक्के निधी करमुक्त असतो आणि चाळीस टक्के मासिक पेन्शन निर्माण करण्यासाठी वापरला जातो. आता खरा प्रश्न, रिटायरमेंटसाठी E P F, P P F, N P S यापैकी कोणता पर्याय सर्वात बेस्ट? पस्तीस वर्षापर्यंतच्या तरुण गुंतवणूकदारांनी एन पी एसमध्ये अधिक गुंतवणूक करणे फायदेशीर आहे. पस्तीस ते पंचेचाळीस वयोगटातील गुंतवणूकदारांसाठी E P F, P P F आणि एन पी एसमधील संतुलित गुंतवणूक सर्वोत्तम म्हणू शकता. तर पंचेचाळीसपेक्षा जास्त वयोगटातील गुंतवणूकदारांसाठी ई पी एफ आणि पी पी एफ यांसारखे सुरक्षित पर्याय श्रेयस्कर मानले जाते. पाहायला गेलं तर या तीनही स्कीममध्ये दम आहे, पण योग्य पर्याय तुमच्या गरजेनुसारच ठरतो. तुम्हाला कोणता पर्याय बेस्ट वाटतो ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी पाहत रहा letsupp marathi.